गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या वेळेसाठी तू प्रयत्न करत आहेस, ज्या यशासाठी तू प्रयत्न करत आहेस, ते सर्व काही मिळण्याची व्यवस्था केल्या जात आहे. बाळा, निराश होऊ नकोस. काही वेळ जाईल, पण हा वेळ तुझ्यासाठी सार्थकी असेल, कारण तुझे कार्य पूर्ण होणार आहे. माझे आशीर्वाद तुझ्या आयुष्याला एक नवीन गती देणार आहेत. देव म्हणतात, तुम्ही जर या संदेशाला शेवटपर्यंत ऐकत असाल तर तुमच्यासाठी काहीतरी अद्भुत चमत्कार घडेल, जो तुम्ही आनंदासह प्राप्त कराल. वेळ जाऊ द्या, कारण तो तुमच्यासाठी खूप काही आणणारा आहे. अधिक कर्माकडे पाहत राहा आणि करत राहा, कारण ते कर्मच तुम्हाला ते सर्व काही देणार आहे. मी पाहू शकतो की आपले भविष्य खूपच अशा गोष्टींनी भरलेले आहे ज्या तुमच्या अडचणी आहे, ज्यामुळे तुम्हाला ताण तणाव निर्माण होत आहे. पण या ब्रह्मांड शक्तीवर, माझ्या शक्तीवर विश्वास ठेवा. माझी उपासना आणि देवाची उपासना करणे तुमच्यासाठी हिताचे ठरणार आहे. देव जेव्हा जेव्हा तुमचे सर्व काही नशीब बदलायला येतात तेव्हा चमत्कार घडतात. तेव्हा विश्वास ठेवा की देव तुमच्याकडे येऊन तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुमच्या सर्व काही भूतकाळातील समस्या संपून जाणार आहेत. ज्या गोष्टींमागील कार्य आपल्याला माहीत नाही की आपण इतके कठोर का वागत आहोत, काही निर्णय घेत आहोत, पण ते चुकीच्या दिशेने जात आहेत का हे एकदा पडताळून पहा. कधीही एकट्यात रागावू नका आणि त्रागा करून घेऊ नका, कारण देव बरेच काही तुमच्यासाठी बदलत आहे. देव तुमची बाजू राखत आहे आणि तुम्हाला इतरांपेक्षाही उंचावत आहे. तुमची काळजी संपेल, तुम्हाला सुख, आनंद आणि प्रगतीही मिळेल. काही लोकांपेक्षा तुम्ही अधिक उंचावाल, कारण तुमचे केलेले श्रेष्ठ कर्म देव पाहत आहे. जेव्हा काही श्रेष्ठ कर्म तुम्हाला बलवान बनवतात, आनंदी बनवतात, तेव्हा ते करत राहण्यास काहीही हरकत नाही. निरंतर कुठल्या तरी विचारांमध्ये राहिल्यापेक्षा नकारात्मक विचार स्वीकारू नका, कारण विचार करणे हे कधीकधी चांगले आहे, पण खूप विचार करणे टाळा, कारण त्यामुळे तुमचे ताण, तणाव आणि तुमचे संघर्ष वाढी लागतात.
भविष्यात काय होणार आहे आणि भविष्यात तुम्हाला काय मिळणार आहे यापेक्षाही तुमचा वर्तमान काळ तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे आणि तुम्ही या क्षणाला कसे जगत आहात हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तुम्ही जर याकडे दुर्लक्ष करत असाल तर देव आनंद पाठवूनही तुम्ही तो आनंद स्वीकार करत नाही. मग त्यावेळेस देवाची चूक आहे की तुमची? कोण योग्य कोण बरोबर हे तुम्ही सांगावे. देव म्हणतात, जे काही घडत नाही त्यावर विचार करत बसल्यापेक्षा जे काही घडत आहे त्यावर विचार करणे सर्वोत्तम आहे. बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण माझे बोल कधीकधी तुला कडवे लागू शकतात, पण ते तुझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत, तुला आशीर्वादित करण्यासाठी आहेत. माझ्या प्रिय मुलांनो, तुमच्या शुभ कर्मांमुळेच तुम्ही आयुष्यात पुढे जाल आणि ते सर्व काही प्राप्त कराल. एखाद्याने तुमचे बोलून मन दुखावले असेल तर शांत राहा. विचार करा की तो कोण आहे जो तुम्हाला बोलत आहे. फक्त तुम्ही देवावर विश्वास ठेवा आणि आपले कर्म करत पुढे जा, कारण पुढे तुमच्या आयुष्यात खूप काही आनंद आहे. मला माहीत आहे की तुम्ही आनंदाचा आधार तयार करत आहात. मला लक्षात ठेवा की देव तुम्हाला त्या सर्व काही चांगल्या बाजू देतो, त्या सर्व काही चांगले निवडून देतो. मग इतरत्र पाहणे सोडा आणि देवावर विश्वास ठेवा. हळूहळू सकारात्मक ऊर्जा तुमच्यात प्रवेश करत आहे. त्या सकारात्मक ऊर्जेला स्वीकार करा, ग्रहण करा आणि आनंदी राहा, कारण बदल स्वीकारल्यावरच सर्व काही घडणार आहे. बदल येणारे स्वीकार करा आणि आनंदी व्हा. जे काही तुम्ही विचार करत आहात ते घडेलच असे नाही, मग ते नकारात्मक असो तरीही ते घडणार नाही. म्हणून देव तुम्हाला सांगतात की सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार केल्याने तुमच्या विचारात अधिक प्रबलता निर्माण होते आणि तुम्ही ते कार्यही पूर्ण करता जे आज तुम्हाला अशक्य वाटत आहे. तुमचा आनंद, तुमची शांतता कुठे आहे? तुमचे समृद्धीचे मार्ग कुठे आहे? हे सर्व काही देवाला ठाऊक आहे. म्हणून शांत राहा. देव म्हणतात, बाळा, काळजी करू नकोस. तुझी प्रार्थना कुठेतरी एखाद्या दैवी ठिकाणी ऐकली गेली आहे, म्हणूनच हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. तुझी चिंता, क्लेश, दुःख आणि ताणतणाव, संघर्ष संपण्याच्या स्थितीत पोहोचवल्या जात आहेत. तुम्ही गेल्या काही दिवसांपासून खूप काही मनोभावे प्रार्थना करत आहात, म्हणूनच ती प्रार्थना स्वीकार करण्यात आली आहे. आता तुम्ही फक्त तयार केल्या जात आहात. जो काही आनंद येत आहे तो तुमच्या कल्पनेच्या पलीकडे आहे. जो काही असा गोष्टींनी भरलेला आहे जो तुम्हाला स्थिरता देईल, आनंद देईल, तुमची प्रगती देईल, कारण तुम्ही शोधत आहात ती प्रगती, ते उत्सव, ते आनंद आणि ते आनंदाचे क्षण.
तुमच्या कुटुंबात तुम्ही एखाद्या गोष्टीला आकर्षित करत आहात, मग ती तुम्हाला आवडणारे वाहन असो, आवडणारी वस्तू असो किंवा तुमच्या कुटुंबात एखाद्या नवीन सदस्याचे आगमन असो, तर देव तुमची इच्छा लवकरच पूर्ण करणार आहे. तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत, चमत्कार घडणार आहेत, पण दैवी योजनेनुसार सर्व काही घडणार आहे. तुमची प्रतीक्षा संपेल, तुम्ही आनंदाने परिपूर्ण व्हाल, पण तिथपर्यंत धीर ठेवा, संयम ठेवा, कारण नक्कीच ते तुम्हाला दिल्या जाईल. देव आज तुम्हाला आश्वासित करतात की सर्व काही चांगलं घडणार आहे. एखाद्या चुकीच्या घटनेने घाबरून जाऊ नका, कारण या घटना देखील तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल घडवण्यासाठी घडल्या जातात. मग घाबरून कसे चालेल? काही कठीण तुम्ही मागील काळात पाहिले आहे तर ते पाहून घाबरून जाऊ नका. सर्व काही परिवर्तन घडत आहे जे तुमच्यासाठी शुभ येणार आहे. शुभासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. जे शुभ येणार आहे ते तुमचे संपूर्ण जीवन परिवर्तित करणारे असेल. तुम्ही तुमच्या आशीर्वादांना प्राप्त करत आहात तेव्हा होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करा, सकारात्मकता स्वीकार करा. आनंदाच्या बातम्या तुमच्याकडे येत आहे. तुम्ही मागितलेल्या वस्तू तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत. देव कधीही उशीर करत नाही, तर योग्य वेळेवर ते सर्व काही घडल्या जाते. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे, कारण तुम्ही दैवी ऊर्जेने परिपूर्ण केल्या जात आहात. तुमची निवड देवानी स्वतः हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे. घाबरून जाऊ नका, कारण तुमची प्रार्थना ऐकली आहे, म्हणूनच हा संदेश तुम्ही ऐकत आहात. तुमची शक्ती वाढवल्या जात आहे, कारण ती सकारात्मक केल्या जात आहे. तुमच्या मनातील नकारात्मक विचार नाहीसे केल्या जात आहे आणि तुमच्या परिश्रमांचा आता तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. या पृथ्वीतलावर कोणीही असं नाही की ज्यांनी परिश्रम केले आणि तो हरला, कारण त्याचाच विजय निश्चित केला जातो. जो परिश्रम करून आपले कर्म पूर्ण करतो त्याचाच विजय निश्चित होतो. एखादा हा एकच संदेश तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकू शकतो, पण तुम्ही धीराने, संयमाने हे ऐकत राहा, कारण जीवनातील काही अशा संबंधित गोष्टी देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देऊ करत आहे, जी तुम्ही स्वीकार केली पाहिजे. त्या आनंदाच्या सकाळसाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुमच्याकडे सर्व दिशेने आनंद पाठवण्यात येत आहे. चमत्कार घडतील, कारण त्यावर आशीर्वाद येत आहेत. चमत्कारांसोबत जेव्हा आशीर्वाद येतात तेव्हा तुमचे संपूर्ण जीवन बदलू शकते. तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज आहात तर ते सर्व काही घडेल जे तुम्ही इच्छित आहात, जे तुमच्या मनातल्या मनात सुरू आहे. स्वामी माऊलीला नमन करून प्रार्थना करा आणि ते मागा जे तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. जे तुमच्या मनात आहे ते मागितले तर ते कधीकधी चुकीचे ठरू शकते, म्हणून देवावर सोपवून निश्चिंत राहा. देवाला प्रार्थना करा की माझ्यासाठी जे सर्वश्रेष्ठ आहे तेच तुम्ही मला द्याल आणि मला त्यावर संपूर्ण विश्वास आहे.
माझे कल्याण ज्यात आहे तेच तुम्ही मला द्याल. प्रार्थनेचे फळ लवकरच मिळेल, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहेत. प्रार्थनेचे उत्तर येईल आणि तुम्ही आश्चर्याने भरून जाल. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा. देव म्हणतात, काळजी करू नकोस, कारण तुझी बाजू मी राखत आहे. तुझ्यासाठी चमत्कार घडणार आहेत, पण त्याआधी तुला काही परीक्षा द्याव्या लागतील. जसे आतापर्यंत तुझी जी काही परीक्षा सुरू होती त्यात तू उत्तीर्ण ठरला आहेस. तुम्ही जे काही कर्म केले आहे त्यात तुम्ही जे काही चांगले कर्म केले, कुणाबद्दल वाईट विचार केला नाही, कुणाबद्दल ईर्ष्याभाव ठेवला नाही, म्हणूनच मी आज तुझ्यावर प्रसन्न आहे आणि तुला आशीर्वादित करतो की तू जे काही मागत आहेस ते पूर्ण केल्या जाईल. स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय देवा, आशीर्वाद प्राप्त आहेत, स्वीकार आहेत असे टाईप करा. जीवनातील खूप काही कठीण काळातून गेला असाल तर देव तुमची वेळ बदलेल, तुमच्यासाठी आनंद येईल. त्या नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि जिव्हाळा तुम्हाला सुद्धा प्राप्त होईल. तुम्ही एका सुंदर भविष्याकडे वळवल्या जात आहात. धीर ठेवा, संयम ठेवा, कारण सर्व काही विश्व देव बदलत आहे तुमच्यासाठी. तुमच्या असलेल्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहेत. ठिकठिकाणी आव्हाने दिसत असली तरी थांबू नका, कारण देव तुमच्या यशासाठी तुम्हाला त्या संघर्षातून बाहेर पडण्याचा मार्गही दाखवत आहे. देव तुमचे नशीब चमकवत आहे. त्यामुळे नकारात्मकतेला सोडा आणि सकारात्मक विचार मनात ठेवा. सर्व काही चांगलेच घडणार आहे. पुढे जे काही घडेल ते चांगलेच होणार आहे. तुमच्यासाठी शुभ सर्व काही येत आहे. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.